ताजा ताज्या ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा का कारला डिझेल भुरून रॉंग साईडने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने भीषण अपघात झालाय समृद्धी महामार्गावर रात्री अकराच्या सुमारास भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे या अपघातात सात जणांचा जाग्यावर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इरटिगा का कारला डिझेल भरून रॉंग साईडने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्यानं हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे बॅरिगेड्स तोडून खाली गेल्याची माहिती समोर आली आहे रात्री अकराच्या सुमारास एम एच बारा एम एफ अठरा छप्पन्न स्विफ्ट डिझायर कार डिझेल भरल्यानंतर रॉंग साईडने येत होती कारण नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिगा का कार एम एच सत्तेचाळीस बी पी चोपन्न अष्ट्याहत्तर या कारला जोरदार धडक दिल्यानं हा अपघात झालाय घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या सहाय्याने दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचावकार्य कार्य केलाय रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मदत कार्य उशिरा पोहोचल्यानं मृतांची संख्या वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मृतांची ओळख अजून पटली नसून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे आज दिनांक 28 जून 2024 हजार चोवीस रोजी अक, अ, सुमारे रात्री अकराच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर एक अपघात झाला आहे त्यामध्ये साधारणत एक चॅनल नंबर तीनशे एक्कावन्न मुंबई कॉरिडॉर ह्या एरियामध्ये हा अपघात झालेला आहे त्यामध्ये साधारणत एक दहा ते बारा पेशंट जखमी असल्याची माहिती जिल्हा रुग्णालय जालना येथे मिळालेली आहे त्यामधील चार रुग्ण हे एकशे आठच्या ॲम्ब्युलन्सनी जालना जिल्हा रुग्णालय येथे आणण्यात आलेले आहेत त्यातले एक पेशंट अत्यंत गंभीर असल्यामुळे तत्काळ त्याला औरंगाबादच्या घाटी रुग्णालयात रेफर केले के आहे आणि त्याच्यानंतर एक पंधरा मिनटाच्या अंतराने तीन पेशंट आले असतात त्यातले देखील दोन रुग्ण गंभीर असल्यामुळे त्यांना देखील औरंगाबादच्या घाट शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलेले आहे एक पेशंट सद्य सद्यस्थितीत आपल्या अपघात विभागामध्ये आहे त्याच्या डाव्या हाताचं हाडाचं फ्रॅक्चर आहे आणि उर्वरित सहा पेशंट हे समृद्धी महामार्गावरनं जिल्हा रुग्णालयाकडे येत असल्याची माहिती आतापर्यंत मिळालेली आहे त्यातले पाच ते सहा जे आहेत त्यांचे ते मृत असल्याची माहिती एकशे आठच्या अँब्युलन्सच्या डॉक्टरांनी आम्हाला दिलेली आहे डॉक्टर उमेश जाधव आकाश सहाने स्वानंद मीडिया नागपूर माझ्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा